तोरण बांधू दारी, घालू रांगोळी अंगणी, करू उधळण सोन्याची, जपू नाती मनामनांची. दसरा व विजयादशमी निमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर नवज्योत सिंह देसाई, युवक नेते, राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघ. महावीर कॉलेज कोल्हापूर येथे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व जिल्हा क्रीडा परिषद कोल्हापूर यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या शालेय महानगरपालिका स्तरीय सतरा वर्षाखालील मुलांच्या कुस्ती स्पर्धेमध्ये न्यू एज्युकेशन सोसायटीच्या सौ स म लोहिया ज्युनियर कॉलेजचा खेळाडू कुमार पुरुषोत्तम प्रकाश पाटील याने पंचावन्न किलो वजन गटामध्ये सुवर्णपदक पटकावले. त्याची सातारा येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या खेळाडू संस्थेचे पदाधिकारी विनोद कुमार लोहिया, सल्लागार the new education society Kolhapur, Nirmal Kumar Lohia, अध्यक्ष गव्हर्निंग कौन्सिल, अनिल लोहिया, अध्यक्ष विश्वस्त मंडळ, नितीन वाडेकर, अध्यक्ष कोऑर्डिनेशन कमिटी, पी एस हेरवाडे सचिव, तसेच कॉलेजचे प्राचार्य एस एस चव्हाण, सहसचिव उपप्राचार्य ए एस सूर्यवंशी, क्रीडा शिक्षक सचिन पुजारी यांचे मार्गदर्शन व प्रोत्साहन लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.